नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्याकडे खडकी कोळगाव येथील माजी सरपंच सानप साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी जे गेल्या एक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा जो आरक्षणाचा चर्चेचा विषय बनलेला आहे आणि मोठा संघर्ष या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे, असे हे व्यक्तिमत्व आहे सानप साहेब. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सानप साहेब, आपला परिचय सांगा अगोदर.
मी बजरंग शेषराव सानप, खडकी टाकळगोन मानकापूर माजी सरपंच आणि ओबीसीचा कार्यकर्ता, आरक्षण.
बरं, आपण आता ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांच्यासोबत राहून आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे, याविषयी आपण काय सांगू शकता?
या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद एक वर्षापूर्वी पेटला होता, तर त्यावेळेस ओबीसी समाज हा पूर्णपणे भयभीत झालेला होता. त्या ओबीसी समाजाचा श्वास मोकळा करण्याचं काम आणि ओबीसी समाजाचं आरक्षण वाचविण्याचं काम प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केलं. त्यांनी फार मोठा संघर्ष केला. त्यांच्यासोबत नवनाथ आबा वाघमारे, बैराम तात्या खटके आणि या परिसरातील सर्व महाराष्ट्रातील ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिला आणि त्यांना पाठबळ दिलं. त्यामुळं त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकामध्ये त्यांनी की आपल्या ओबीसीच्या हिताच्या न्यायभूमिका आघाडी सरकार घेत नसल्यामुळं आघाडीच्या सरकारला त्यांनी पाठबळ दिलं नाही. त्यांनी महायुतीला पाठिंबा जाहीर केला आणि महायुतीचा ठिकठिकाणी त्यांनी प्रचार केला आणि महायुतीचा प्रचार केल्यामुळं महायुतीला घवघवीत असं यश मिळालं. त्याचं कारण असं आहे की त्यांनी काही जागेवर स्वतंत्र ओबीसीचे लोक उभा केले होते. गेवराईमध्ये आमच्या प्रियंकाताई खेडकर केलत्या, घनसावंगी मतदारसंघात कावेरीताई खटके केलत्या, तिकडे लोहा करंदाला सुरनर पाटील केलते, जिंतूरला नागरे साहेब केलते. असे अनेक उमेदवार त्यांनी 9-10 उभा केलते. त्या प्रत्येक उमेदवाराने 40,000च्या पुढं मताधिक्य घेतलेले आणि जिथं त्यांचे उमेदवार नव्हते तिथं त्यांची अशी भूमिका होती की बाबा आता हे महाविकास आघाडीला मतदान करण्यापेक्षा महाविकास आघाडी आपल्या ओबीसीचं आरक्षण वाचू शकत नाही, त्यांना जर मतदान केलं तर आपलं ओबीसीचं आरक्षण गेल्यास जमा आहे. त्यामुळं महायुतीला जर मतदान केलं तर आपलं ओबीसीचं आरक्षण वाचन. त्यामुळं आपले हित, न्याय, हक्क, अधिकार जर जपायचे असतील तर आपण सर्व ओबीसी बांधवांनी यावेळेस महायुतीला मतदान करून भरघोस मताने विजय करावा असं त्यांनी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आवाहन केलं आणि त्याचा असा प्रतिसाद भेटला की महायुतीच्या नुसत्या भाजपच्या 132 जागा निवडून आल्या. आणि त्याच ह्याचं जर कॅल्क्युलेशन केलं, त्यांनी उभा केलं शरीरात 40-40 हजार मताचं, 30-30 40-40 हजार जे अपक्ष ओबीसीचे उभा केले ते त्यांनी.
तर ते जर कॅल्क्युलेशन केलं तर असं महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारला आता जे निर्माण झाले त्याला लाखो मताचा फायदा हा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यामुळं झालेला आहे. त्यामुळं आमची सर्व सकल ओबीसी समाजाची अशी मागणी की या आता सरकारमध्ये त्यांना विधान परिषदेवर घेऊन आणि महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान देऊन ओबीसी समाजासाठी काम करण्यासाठी त्यांना न्याय द्यावा अशी आमची एक आग्रहाची विनंती आहे महाराष्ट्र सरकारकडे.
बरं सानप साहेब, तुमचं असं म्हणणं आहे की ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांच्यामुळंच महायुती सत्तेत आली असं आपल्याला वाटतंय का?
हो, त्यांच्यामुळंच आले ना, कारण पूर्ण ओबीसी समाजाचा कौल हा महायुतीला गेलेला आहे. त्यामुळं एक ओबीसी लक्ष्मण हाके पॅटर्न या निवडणुकीमध्ये चालला गेला. त्याचा अनुभव तुम्ही घ्या ना. आता ज्यांनी तिथं अपेक्षा उभा केली ते 30-30 40-40 हजार मतं खाल्लेत आणि जिथं त्यांची सीट उभा नव्हती तिथे त्यांनी महायुतीला मतदान करायला सांगितलं. मग 30-30 40-40 हजार मताचा, 50-50 हजार मताचा हाके साहेबामुळं महायुतीच्या उमेदवाराला फायदा झालेला आहे. त्यामुळे त्यांना न्याय भेटावा अशी आमची मागणी.
तर आपली इच्छा आहे की त्यांना विधान परिषदेवर घेऊन मंत्रिमंडळात सामावून घ्यावे.
त्यांना विधान परिषद घेऊन मंत्रिमंडळात स्थान द्यावं अशी आमची सकल महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाची मागणी.
तर आपण पाहिलं आहे गेवराई तालुक्यातील खडकी कोळगाव येथील रहिवासी आहेत, माजी सरपंच आहेत सानप साहेब आणि त्यांनी ओबीसी लढ्यामध्ये लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे यांच्यासोबत राहून लढ्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि जे आता विधानसभेचे जे निवडणुका पार पडल्या आहेत यामध्ये लक्ष्मण हाके यांचा सिंहाचा वाटा आहे महायुती सरकार निर्माण करण्यासाठी. त्यांच्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. 132 जागा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या लक्ष्मण हाके यांच्या प्रचारामुळे निवडून आलेल्या आहेत. यामुळे जो सरकार आता स्थापन झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, या सरकारने लक्ष्मण हाके यांना विधान परिषदेवर घेऊन महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदावर त्यांना सामावून घेतलं पाहिजे असं खडकी कोळगावचे माजी सरपंच सानप साहेब यांनी या ठिकाणी आपल्या दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, आमचे कॅमेरा आकाश कांबळे. धन्यवाद.